संबंधित अधिकाऱ्यांनी आज पाच वाजताची वेळ दिली होती आणि त्यानुसार ज्यांची अतिक्रमणं काढले ते कुटुंब वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी इथं आले. आताच गीता ठाकरे मॅडम उपायुक्त आणि वंजारी मॅडम यांच्याशी, त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे प्रमुख आणि संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी या सगळ्यांशी चर्चा झाली. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि स्थानिक रहिवाशांनी त्यांना तिथे जे काही आजवरची कार्यवाही झाली, जे काही निर्णय महापालिकेने घेतले ते कशा पद्धतीचे होते याची जाणीव करून दिली. या सगळ्या रहिवाशांकडे टॅक्स पावती आहे, यांच्याकडे लाईट बिल आहे, यांच्याकडे नळाच्या कनेक्शनच्या पावत्या आहेत आणि पाणीपट्टीची बिल आहेत. जी काही जागा होती त्या जागेवरती एकशे सदुसष्ट कुटुंबांना इमारती बांधून देऊन म्हाडा अंतर्गत ती घरं दिली जातील असं सांगितलं होतं. परंतु जेव्हा प्लान तयार झाला त्या प्लानमध्ये रस्ते आणि नाल्या टाकल्यामुळे तिथे आता जागा नाही आणि मग नाईलाजाने या रहिवाशांना जोपर्यंत जागा उपलब्ध होत नाही किंवा बांधकाम होत नाही घरांची तोपर्यंत इमारती देता येत नाही, म्हणून त्या टेम्पल पॅलेट पॅलेसचं जे जागा आहे समोरची, जिथे आता त्यांनी तो बेघर लोकांचा निवारा बांधला, ती जागा महापालिकेनेच दिली होती अठरा महिन्याच्या करारावर की तुम्ही अठरा महिने इथं राहिलं पाहिजे. आता अठरा महिने राहिलं पाहिजे असं सांगितल्यानंतर जर महापालिकेने त्यांना घरं बांधून दिली नाही तर ते काही त्यांचं अतिक्रमण नाही. परंतु महापालिकेमध्ये बसलेले काही अधिकारी जे आहेत त्यांना महापालिकेच्या शेजारी असलेलं, महापालिकेच्या समोर कवचवाल्यांनी केलेलं अतिक्रमण, महापालिकेच्या वेगवेगळ्या भागात झालेली अतिक्रमणं दिसत नाही, त्यांना केवळ गोरगरिबांची अतिक्रमणं दिसतात. आणि म्हणून आता आम्ही त्यांना विनंती केली की उद्या शनिवारी ते पुन्हा कार्यवाही करणार होते, ती कार्यवाही थांबली पाहिजे आणि अशा पद्धतीने कार्यवाही करण्याच्या आधी महापालिकेने हे व्हेरीफाय करावं की त्यांच्याकडे या सगळ्यांचं रेकॉर्ड आहे. ते करणार नसतील तर मग या अन्यायाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी संपूर्ण जिल्हाभर आंदोलन उभं करेल हे आम्ही सांगायसाठी आलो होतो. अधिकाऱ्यांनी ते खूप व्यवस्थितपणे समजून घेतलं आणि ते बोलून आम्हाला कळवतो असं सांगितलं. ते कळवत असतील तोपर्यंत आम्ही यांना सर्वांना निरोप दिला आहे की आपण जिथे राहता तिथे शांततेने राहा, कुणाचंही अतिक्रमण काढलं जाणार नाही. आता काढलं जाणार असेल तर मग वंचित आघाडीमध्ये येईल आणि मग मनपा आणि वंचित असा तो सामना असेल, रहिवाशीमध्ये असणार नाही.
वंचित.